लाडकी बहीण योजनेसाठी नवीन तारीख जाहीर. ऑक्टोबरमध्ये आता पैसे. लाडक्या बहिणींच्या ओवाळणी संदर्भात अतिशय महत्त्वाचा निर्णय, अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. ज्यांना आत्तापर्यंत पैसे आले आणि ज्या महिलांना अजूनही पैसे आले नाही, तर अशा सर्वच महिलांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आत्ताच काही मिनिटांपूर्वीच हे अपडेट समोर आलेली आहे, त्यामुळे तात्काळ व्हिडिओ बनवून आपण त्यावर माहिती देत आहोत. तर व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्त्वाचे जे 4 ते 5 प्रश्न महिलांना पडलेले आहेत त्याविषयी आपण तात्काळ त्याचं काय उत्तर आहे ते आपण देणार आहोत. ज्यामध्ये ते प्रश्न इतके जबरदस्त आहे की कमेंट करून महिलांनीच विचारले आहेत. महिला म्हणतात आमचा आधार लिंक आहे, आमचा फॉर्म अप्रूव्ह झाला तरी आम्हाला पैसे येत नाही, तर मग कधी पैसे येणार, पैसे आले नाही तर तक्रार कुठे करायची, काय अडचण आहे, काय कारण आहे, हे तर तुम्हाला समजेलच. पण आत्ताची राज्यातली सगळ्यात मोठी अपडेट, तारीख पुढे गेली, तारीख वाढली, कधी येणार तिसरा हप्ता. त्याचबरोबर ज्या महिलांना 3000 रुपये आले तर त्यांना पुढचे 1500 रुपये आले नाही, म्हणजे 2 हप्ते मिळाले तर पुढचे 1500 आले नाही, तर काही महिलांना फक्त 1500 रुपये त्या ठिकाणी जमा झाले, तर मग पुढचा हप्ता केव्हा येणार, चौथ्या हप्त्याची काय तारीख आहे, तर काय अशा सर्वच डिटेल शंकांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी संदर्भात काहीही शंका असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, स्किप न करता, तुमच्या शंका क्लिअर होतील आणि तुमचे पैसे येण्यामध्ये कुठलीही अडचण येणार नाही. तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, जे 4 प्रमुख प्रश्न पडलेले आहेत त्यातच अपडेट काय आहे हे तुम्हाला सांगणार आहेत. सगळ्यात पहिला प्रश्न आहे की आम्हाला एकही हप्ता मिळाला नाही तर आम्ही काय करणार, काय करायला पाहिजे आणि कधी मिळणार, या प्रश्नाचं लगेच उत्तर देतोय. दुसरा आहे सप्टेंबरचा हप्ता केव्हा मिळणार, 25 तारखेपासून हप्ता यायला सुरुवात झाली तर पैसे आमचे केव्हा येणार आहेत. तिसरा भेडसावणारा प्रश्न महिलांना, आमच्या फॉर्ममध्ये कुठली त्रुटी असेल ते आम्हाला कसं कळणार. आणि चौथा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न, आम्हाला पैसे जर अजून आले नसतील तर तक्रार कुठे करायची. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, अशा काही महिला आहेत की ज्यांना पैसे आलेत, मग त्यांचा प्रश्न वेगळ्या पद्धतीचा तयार होतो की आम्हाला 3000 रुपये आले होते, मग आम्हाला 1500 रुपये नेमकं केव्हा येणार. त्यात दुसरा प्रश्न असा आहे की 3000 रुपये आधी आले ते आता 1500 रुपये आले, काल आले परवा आले, पण मग आता साधारणपणे हे पैसे अशा वेळेस आले की ज्यावेळेस सप्टेंबरचा देखील हप्ता यायला पाहिजे, मग ऑक्टोबरचा हप्ता केव्हा येणार याविषयी देखील त्या ठिकाणी आहे. चौथ्या हप्त्यासंदर्भात देखील महत्त्वाचा प्रश्न त्या ठिकाणी येत आहे, कारण की हे जे प्रश्न आहेत तर हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी पडत असतात, पण त्यातल्या त्यात राज्य सरकारच्या माध्यमातून देखील एक त्या ठिकाणी माहिती समोर येताना दिसत आहे, ज्या माध्यमातून आता जी डेट आहे ती डेट वाढवण्यात आलेली आहे, तारीख पुढे गेलेली आहे. कोणते ते तारीख आहे, काय असणार आहे त्या तारखेला, याविषयी आपण घेणार आहोत माहिती. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती पूर्ण असणारा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओमध्ये ज्यांना पैसे आले आणि ज्यांना नाही आले अशा दोन्ही महिलांसाठी अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण की आत्ताच काही मिनिटांपूर्वीच ही अपडेट समोर येत आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लगेच आपण व्हिडिओला सुरुवात त्या ठिकाणी करणार आहोत. आता सगळ्यात पहिली गोष्ट, सगळ्यात पहिला प्रश्न जो आहे तर त्याची माहिती आपण घेऊया, जो 99% महिलांच्या मनात आहे, तो म्हणजे आता पुढचा हप्ता केव्हा मिळणार. पण आता आपण सगळेच जण जाणतो आहोत की जेव्हापासून योजना सुरू झाली तेव्हापासून सुरुवातीपासून योजनेत काही ना काहीतरी अडथळे आले. फॉर्म भरण्यामध्ये कागदपत्रांच्या दरम्यान अडथळे, त्याचबरोबर बँकला आधार लिंकच्या बाबतीत काही अडथळे आले, फॉर्म भरताना काही त्रुटी आल्या, पेंडिंग इन रिव्ह्यू असे भरपूर प्रश्न त्या ठिकाणी कमेंटच्या माध्यमातून विचारले. पण महिलांनी उन्हामध्ये उभा राहून चकरा मारून त्या प्रश्नांची उत्तरे त्या ठिकाणी क्लिअर केलं, त्यामध्ये भरपूर गोष्टी केल्या आणि मग हे सगळं करूनही काही महिलांना पैसे मिळाले नाही. तर मग सगळ्यात महत्त्वाचा जो याच्यामधली जी अडचण जी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील सांगितले की ते अर्ज भरला, व्यवस्थितपणे भरला, अर्ज सबमिट झाला, अप्रूव्ह झाला, सरकारच्या माध्यमातून देखील तो अगदी क्लिअर आहे. पण एक अडचण असल्यामुळे पैसे टाकण्यामध्ये खूप मोठी समस्या निर्माण होत आहे. ती अडचण म्हणजे काय की बँक खात्याला आधार लिंक नसणं. आता तुमच्यातल्या काही महिला म्हणतील की बँक खात्याला आम्ही आधार लिंक केलेलं आहे, पण खरोखर ते लिंक झालं आहे का? तर हे चेक करण्यासाठी तुम्ही UIDAIच्या वेबसाईटवर जाऊन तिथे तुमचं खातं लिंक आहे की नाही हे पाहणं गरजेचं आहे, किंवा लिंक करण्यामध्ये अडचण येत असेल तर पोस्ट ऑफिसचं खातं उघडून घेणं गरजेचं आहे. कारण की 2 दिवसापूर्वीच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही अजूनही हे काम तात्काळ करू शकता, तुम्ही हे काम करा, येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये तुमचे पैसे त्या ठिकाणी येणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न असा आहे की आतापर्यंत एकही हप्ता आला नाही आणि बाकीच्या महिलांना 3 हप्ते आले, कोणाच्या मैत्रिणीला आला, कोणाच्या शेजारणीला, बहिणीला आला, आईला आला, हप्ते आले, पण त्या महिलांचे आले नाही, तर मग त्यांना चारही हप्ते बरोबर येतील का? तर सगळ्यात महत्त्वाची इथे एक गोष्ट लक्षात घेणं आहे की हा जो तिसरा हप्ता जो आहे तो 25 तारखेपासून टाकायला सुरुवात झालेली आहे. आता काय आलंय की एकतर पहिला हप्ता आणि दुसरा हप्ता हे जे 2 हप्ते होते तर हे यामध्ये महिलांची संख्या या तिसऱ्या हप्त्यापेक्षा कमी होती, कारण की पहिल्या हप्त्यात काहीतरी महिला, त्यानंतर दुसऱ्या हप्त्यात थोड्याफार महिला, तर असं पकडून त्या टप्प्याटप्प्याने पैसे टाकायचे होते, संख्या ही थोडीशी कमी होती. पण आता तब्बल 2.5 कोटी महिलांच्या खात्यात पैसे येणार, त्यामुळे संख्या मोठी आहे. अर्थात संख्या मोठी आहे, रक्कम मोठी आहे, पण रक्कमचा प्रॉब्लेम नाही आहे, तर प्रॉब्लेम पडताळणीचा आहे. त्याचबरोबर मग त्यामुळेच भरपूर ठिकाणी असंही होतं आहे, काही महिला असं म्हणतात की आमचा आधार लिंक झालं आहे, आमचा फॉर्म अप्रूव्ह आहे, सगळं आहे, तरी आमचे पैसे काय येत नाही. तर सगळ्यात महत्त्वाची याच्यामध्ये अडचण अशी आहे, काही जिल्हे फार मोठे आहेत, त्यांच्या ज्या याद्या आहेत तर त्याच्या पडताळणीला त्या ठिकाणी वेळ लागत आहे. त्यामुळेच 29 तारीख त्या ठिकाणी जाहीर केली होती, पण 25 तारखेपासूनच पैसे सप्टेंबरच्या टाकायला सुरुवात झाली होती. आता मग 25 तारखेनंतर पैसे कोणाला यायला सुरुवात झाली तर त्यासाठी देखील महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली होती. आता यातही काही महिलांना पैसे येणार नाही, तर त्यांच्यासाठी ही तारीख अतिशय महत्त्वाची त्या ठिकाणी असणार आहे. मग ती तारीख कुठली?
त्या असं म्हणाले होते की 20 सप्टेंबर ते 25 सप्टेंबर या दरम्यान ज्यांनी फॉर्म भरले, 20 ते 25 सप्टेंबरच्या आधी ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झाले होते, ज्यांचा आधारला बँक लिंक होतं, तर अशाच महिलांना पैसे येणार आहेत. तर त्यामुळे जर तुमचं याच्यानंतर झालं असेल तर कदाचित पैसे तुम्हाला ऑक्टोबरमध्ये त्या ठिकाणी मिळू शकतात. तर मग आता तारीख देखील वाढलेली आहे, तर कशाची आणि कोणती तारीख वाढली तर याविषयी देखील आता माहिती घेणार आहोत. आता साधारणपणे जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी मुदतवाढ आहे तर ती करण्याची शक्यता इथे वर्तवण्यात आलेली आहे. तर TV9 मराठीच्या रिपोर्टनुसार ही जी तारीख आहे म्हणजे पूर्वी 31 ऑगस्ट होती, त्याआधी 31 जुलै होती, म्हणजे दर महिन्याला ती वाढवण्यात आली होती. तर आता असंही त्या ठिकाणी मीडिया रिपोर्टनुसार समोर येत आहे की याची शक्यता कदाचित जी आहे तर ती पुढच्या ऑक्टोबरच्या एंडिंगपर्यंत देखील महिलांना फॉर्म भरण्याची जी मुदत आहे ती वाढवण्याची शक्यता इथे वर्तवण्यात येत आहे. म्हणजेच जी लाडक्या बहीण योजनेचा अर्ज सादर करण्याची जी मुदतवाढ आहे तर ती देखील वाढवली जाण्याची शक्यता इथे वर्तवण्यात येते. त्यामुळे तारीख देखील पुढे जाण्याची शक्यता आहे. पण ज्या महिलांनी आत्तापर्यंत क्लिअर झालेलं आहे त्यांना नक्कीच पुढच्या 7 ते 8 दिवसामध्ये म्हणजे कदाचित पुढील 1-2 दिवसात 3 दिवसात पैसे टाकणं सुरूच राहणार आहे, निरंतर प्रक्रिया त्या ठिकाणी असणार आहे. मग चौथा हप्ता जो आहे तो कदाचित या महिन्या म्हणजे ऑक्टोबरच्या मध्यंतरी म्हणजे 15 तारखेच्या पुढून त्या ठिकाणी जो हप्ता आहे तर तो येऊ शकतो, चौथा हप्ता. पण तत्पूर्वी या आधीचे सगळे जे हप्ते आहेत तर ते क्लिअर होणारच आहे अशी ग्वाही देखील सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. जवळपास 2 कोटी 50 लाख महिलांचे अर्ज मंजूर करण्याची माहिती त्या ठिकाणी देण्यात आलेली होती आणि ही आकडेवारी 24 सप्टेंबरपर्यंत होती. त्यामुळे आकडा मोठा असल्यामुळे लाभ पोहोचवण्यासाठी जे आहे तर ती त्या ठिकाणी टप्प्याटप्प्याने येत आहे. तर नक्कीच तुमचे देखील पैसे त्या ठिकाणी येणार आहे, एकही महिला वंचित राहणार नाही असा शब्द देखील उपमुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे, मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही जे बँक खात्याच्या रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल, आधार लिंकिंगचे इश्यू असतील तर ते क्लिअर करून घेणं अपेक्षित आहे, कारण की ते आता जरी केले तरी तुमचे पैसे त्या ठिकाणी येणार आहे, एकही महिला याच्यामधनं सुटणार नाही. तर त्यामुळे नक्कीच जे प्रॉब्लेम्स त्या ठिकाणी आहेत, आधार लिंकिंगचे असतील, फॉर्मच्या मंजुरीच्या संदर्भात असतील तर ते क्लिअर करून घेणं गरजेचं आहे. ही होती माहिती. कशी वाटली माहिती कमेंट्स माध्यमातून कळवा. चॅनल नवीन